महा जनआक्रोश मोर्चामध्ये चोरट्यांनी साधली संधी, गर्दीचा फायदा घेत मोर्चेकरांचे मोबाईल व पैसे केले लंपास. जालन्यात जनआक्रोश मोर्चामध्ये गर्दीचा फायदा घेत चोरांनी धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळालंय. काही मोर्चेकरांचे मोबाईल तर काहींचे पैसे चोरीला गेल्याच्या तक्रारी मोर्चेकऱ्यांनी केल्यात. आतापर्यंत बारा ते पंधरा मोर्चेकऱ्यांनी जालन्यातील कदीम पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या असल्याची माहिती शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस सूत्रांनी दिली. जालना शहरामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ छत्रपती संभाजी महाराज स्मारक ते अंबड चौफुलीपर्यंत जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या मोर्चामध्ये मोर्चेकऱ्यांचे पैसे तर काहींचे मोबाईल चोरीला गेल्याचे समोर आले आहे. आतापर्यंत बारा ते पंधरा मोर्चेकऱ्यांनी जालन्यातील कदीम पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दिल्या आहेत.
काही नाही, मी नेमकंच पाच मिनिटापूर्वी आलो होतो. शाळेतून आल्यामुळं मी उभा राहिलो तिथं, तर उभा राहिलो तर पाच मिनिटामध्ये बघतो माझ्या खिशामध्ये तो मोबाईल गायब झाला. त्यामुळं इथं तक्रार देण्यासाठी आलेलो आहे.
कोणता मोबाईल होता आणि किती रुपयांचा मोबाईल काय?
रिअलमीचा होता, नाईन प्रो फाय जी आणि तो बावीस हजार रुपयाचा मोबाईल होता.
काय नाव सर आपलं?
शिंदे जगन्नाथ भानुदासराव.
आज मी इथं आंदोलनासाठी आलतो की संतोष दादा देशमुख यांच्या यांच्यासाठी जे आंदोलन छेडलं होतं तिथं आलो होतो. तिथं मी उ- सभेस्थळी माझे पाकिट व माझे डॉक्युमेंट्स खूप सारे चोरीला गेले. त्यात पैसे होते सदोतीसशे रुपये. मी इथं अर्ज करायला आलेलो आहे. माझ्याबरोबर हे दोन तीन सरपंच व बऱ्याच लोकांचे मोबाईल चोरीला झालेले गेलेले आहे.
काय नाव तुमचं?
भरत शेजूळ, खरपुडी उपसरपंच.